नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली यांच्याकडून सुरू करण्यात आलेला भाषाकृतींचा उपक्रम, यामध्ये मी श्रीमती छाया शिवाजी कुंभार, जिल्हा परिषद शाळा वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. इयत्ता दुसरी ते पाचवी या गटामध्ये विषय भाषा, कौशल्य वाचन, अपेक्षित अध्ययन क्षमता, अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोप्या जोडाक्षरांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे वाचतो. अध्ययन स्तर क्रमांक 6, परिचित मजकुरातील 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 2 ते 3 शब्दांनी तयार झालेल्या वाक्याचे वाचन करणे. यासाठी विद्यार्थ्यांना वर्णमालेतील अक्षरे व स्वरचिन्हे यांची ओळख असणे व वाचता येणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे विद्यार्थी छोटे छोटे शब्द वाचतात. शब्दांमुळे विद्यार्थ्यांना वाक्य तयार करणे सोपे जाते. यामध्ये पहिली कृती आहे वाचनपाटीचा वापर कर, वाक्य तयार करून वाच. कृती क्रमांक 1.
हे कबूतर आहे. हे कबूतर आहे. हे कबूतर छान आहे. हे कबूतर छान आहे.
हां, छान.
हा मुलगा आहे. हा मुलगा आहे. हा वाघ आहे. हा वाघ आहे.
बरोबर. कृती क्रमांक 2, चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य वाच.
ओम वैष्णव, वाक्यपट्ट्यांचे वाचन करा.
हा चित्ता आहे. ती संत्री आहेत.
बरोबर.
ही डाळिंबे आहेत. हे घर आहे.
हां.
तो सिंह आहे.
हां.
ती वांगी आहेत.
बरोबर.
ही पपई आहे.
बरोबर.
ती सायकल आहे.
हां.
ती गाय आहे. हे झाड आहे.
हां. हां.
ते अननस आहेत.
हां.
हा ससा आहे.
हां.
ही फुले आहेत.
हां, बघू, पट्टी दाखव. हां.
तो उंदीर आहे.
बरोबर. या प्रकारचे भरपूर चार्ट देऊन आपण विद्यार्थ्यांकडून वाक्यांचा सराव घेऊ शकतो. मला भात आवडतो. आपण शाळेत जाऊया. तो हुशार आहे. यानंतर कृती आहे गटामध्ये वाक्यपट्ट्यांचा वाचन सराव घेणे. कृती क्रमांक 3.
टेबलवर खडू ठेव. रमेशला मदत कर. मित्राला चित्र दे. सोने पिवळे असते. रामला खडू दे. चित्राचे निरीक्षण कर. रांगोळी काढ.
इयत्ता दुसरी ते पाचवी, विषय भाषा, कौशल्य वाचन, अध्ययन क्षमता क्रमांक 7. परिचित मजकुरातील 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. यामध्ये जोडाक्षरयुक्त शब्दांचा वापर केलेला आहे.
कृती क्रमांक 1, वाचनपाटीचा वापर कर व वाक्य तयार करून वाच. यामध्ये निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच यामधील वाचनपाटीचा वापर करून विद्यार्थ्यांकडून खूप छान पद्धतीने वाक्यांचे वाचन करून घेता येते. प्रतीक्षा, वाक्य तयार कर.
ते गुऱ्हाळ
हां.
आहे.
हां.
ते गुऱ्हाळ आहे.
बरोबर.
तो ट्रॅक्टर आहे. तो ट्रॅक्टर आहे.
बरोबर.
ते गुऱ्हाळ
हां.
छान आहे.
हां, बरोबर.
ते गुऱ्हाळ छान आहे.
हां.
तो
हां.
ट्रॅक्टर छान आहे. तो ट्रॅक्टर छान आहे.
हां. हां, बरोबर. यानंतरची कृती आहे कृती क्रमांक 2, प्रत्येक गटातील एक शब्द घे, अर्थपूर्ण वाक्य तयार कर. प्रत्येक गटातील एक शब्द घे, अर्थपूर्ण वाक्य तयार कर. आता इथं बघा, आपण या चार गट दिलेत. या गटामध्ये काय करणार आहे? एक अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहे. तर यामध्ये पहिल्यांदा मी एक वाक्य तयार करून दाखवते. मी आंबा खाल्ला. आणि वाक्य पूर्ण झाल्यानंतर काय येणार आहे? पूर्णविराम येणार आहे, कारण वाक्य आपलं पूर्ण झालेलं आहे. मी काय केलेलं आहे? आंबा खाल्लेला आहे. बरोबर?
मी आंबा खाल्ला.
हां, मी केलं ते. आता तू नवीन कर दुसरं.
ताईने किल्ला पाहिला.
बरोबर. हां, आता कोण येतंय? कोण करते वाक्य?
आई स्वयंपाक करते.
हां, छान. पुढं.
ताईने आंबा खाल्ला.
बरोबर.
मी किल्ला पाहिला.
हां, बरोबर. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, याच्यावर वाक्य तयार करायचे आहेत. बघा, हे वाक्य तयार करताना एक निरीक्षण केलं का की तुम्ही काय केलेलं आहे, तुमच्या वाक्यामध्ये जोड शब्द आलेले आहे. बघा, जोडून अक्षर आलेले आहेत. आलेत का? स्वयंपाक, किल्ला, खाल्ला हे शब्द आलेले आहेत. आपण काही कृती पाहिल्याच, त्याचबरोबर आपण या जोडाक्षरयुक्त शब्दांचा देखील विद्यार्थ्यांकडून वाचन व लेखन सराव घेणे गरजेचे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे वाचन सुधारेल आणि अपेक्षित अध्ययन क्षमता विद्यार्थी प्राप्त करतील. यासाठी पुढील कृती पाहूया. कृती क्रमांक 3, जोडाक्षरयुक्त लहान वाक्यांचे वाचन घेणे. वाचन करा.
हात स्वच्छ धू.
हां.
दोन उड्या मार. दप्तरातून वही काढ.
हां, बरोबर. ओम वाच.
पुस्तक आणून दे. बस्कराची घडी घाल. गोष्ट सांग.
हां.
टेबलवर खडू ठेव. रमेशला मदत कर. मित्राला चित्र दे. सोने पिवळे असते. रामला खडू दे. चित्राचे निरीक्षण कर.
इयत्ता दुसरी ते पाचवी, विषय भाषा कौशल्य वाचन या अंतर्गत अध्ययन स्तर क्रमांक 8, परिचित मजकुरातील 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने वाचतो. यासाठी कृती क्रमांक 1, विरामचिन्हांचा वापर करून वाचन घेणे.
यामध्ये आपण विरामचिन्हयुक्त वाक्यांचा वापर करू शकतो. पहा, शरद म्हणाला, मी सहलीला जाणार आहे. दुसरं वाक्य, तुमचं नाव काय? शाबास, खूप छान आहे. बेल कोणी वाजविली? आई ग, पाय लचकला. आता कृती पहा.
गावाला जातो. मानसी शर्वरी हिरण्या सहलीला जाणार आहे. गीता कोठे निघालीस? शाबास, छान काम केलेस. बापरे, केवढा मोठा साप. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. बाई म्हणाल्या, नेहमी अभ्यास पूर्ण करायचा.
कृती क्रमांक 2. यामध्ये वाक्यपट्ट्यांचे वाचन करू. वैष्णव, वाक्यपट्ट्यांचं वाचन कर.
रमेशला मदत कर.
हां.
मणी मोज. पुस्तक काढ. पाणी आण.
बरोबर.
दरवाजा लाव.
हां.
मित्राला चित्र दे.
बरोबर. हां. त्यांचे वाचन कर.
रामला खडू दे.
बरोबर.
लंगडी घाल.
हां.
रांगोळी काढ.
हां, बरोबर.
गाणे म्हण.
हां.
गाणे म्हण.
हां, बरोबर.
खिडकी उघड.
हां.
पोहे भिजवणे.
हां.
धरून उभे राहते.
हां, बरोबर. अशा प्रकारे आपण कौशल्य वाचन यामध्ये अध्ययन स्तर क्रमांक 6, 7, 8 पाहिले. आता आपण पाहणार आहोत कौशल्य लेखन या अंतर्गत अध्ययन स्तर क्रमांक आहे 8 व 9. इयत्ता दुसरी ते पाचवी, विषय भाषा कौशल्य लेखन. यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता 4 ते 5 सोपे शब्द व सोपे जोडाक्षरे असलेल्या 2 ते 3 वाक्यांचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. यामध्ये अध्ययन स्तर क्रमांक 8 2 ते 3 शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची 1 ते 2 वाक्य पाहून लिहितो. यासाठी आपण पुढील कृती पाहणार आहोत. कृती क्रमांक 1, वाक्य वाच व लिही. या कृतीद्वारे आपण विद्यार्थ्यांचा वाक्य वाचन व लेखनाचा सराव घेणार आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळे तक्ते देऊन त्याद्वारे वाक्य तयार करण्यास सांगणार आहोत. मी आंबा खाल्ला, ताईने किल्ला पाहिला, आई स्वयंपाक करते, मी स्वयंपाक केला. अशा पद्धतीने प्रथम सोपी शब्द, सोपे जोडाक्षर देऊन विद्यार्थ्यांकडून वाक्यांचा सराव करून घेतला पाहिजे. बघा, आपण फळ्यावर एक वाक्य तयार केलेलं आहे, कमल पाऊस बघ. केलंय का? त्या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, वाक्य तयार करायचं आहे. करा बरं.
कमल इमारत बघ.
हां. हां, वाक्य झाल्यानंतर काय द्यायचं आहे रे?
पूर्णविराम.
पूर्णविराम. तू काय तयार करणार? कोणतं वाक्य तयार करणार आहेस?
रमा सरबत पी.
हां.
छान. तू?
नाना कप उचल.
हां, लिही बरं. हां, तू?
सलीम पाऊस बघ. सलीम पाऊस बघ.
या पद्धतीने विद्यार्थ्यांनी फळ्यावरील तक्ता पाहून वाक्य तयार केली आहेत. अशाच प्रकारे विद्यार्थ्यांचा वाक्य वाचन व लेखनाचा सराव होईल. आपण काही कृती पाहिल्याच, त्याचबरोबर आपण या जोडाक्षरयुक्त शब्दांचा देखील विद्यार्थ्यांकडून वाचन व लेखन सराव घेणे गरजेचे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे वाचन सुधारेल आणि अपेक्षित अध्ययन क्षमता विद्यार्थी प्राप्त करतील. यासाठी प्रतीक्षा आणि विराज, तुम्हाला वाक्यपट्ट्या दिल्यात, त्या वाक्यपट्ट्यांचं वाचन करा आणि वाचन झाल्यानंतर त्याचं अनुलेखन करायचं आहे. हां, म्हणजे पाहून वाक्य लिहायचं आहे. हां, प्रतीक्षा चालू कर.
उंट वाळवंटात राहतो.
हां, समोर धर पट्टी. हां हां, आता लेखन कर बरं.
उंट वाळवंटात राहतो.
हां, बरोबर. हां, विराज तू घे, पट्टीचं वाचन कर.
आजी गोष्ट सांगते.
हां, पट्टी नीट समोर दाखव. हां, अनुलेखन कर.
आजी आजी.
गोष्ट सांगते.
हां, वाक्य पूर्ण झाल्यानंतर काय द्यायचं?
पूर्णविराम.
हां, बरोबर. हां, चला पुढचं वाक्य.
किल्ल्यावर पाणी होते.
हां.
किल्ल्यावर पाणी होते. किल्ल्यावर पाणी होते.
हां, बरोबर. इयत्ता दुसरी ते पाचवी, विषय भाषा कौशल्य लेखन, अध्ययन स्तर क्रमांक 9. 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेली 2 ते 3 वाक्य पाहून लिहितो. कृती क्रमांक 1. चित्र पहा, वाक्य तयार करा. यामध्ये थीमचा वापर करून विद्यार्थ्यांची कृती घेतलेली आहे. हां, बघा, तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे. ते चित्र कशाचं आहे रे?
शाळा.
शाळा. मग शाळेशी संबंधित तुम्ही शब्द सांगा बरं आणि तिथं त्या चित्रामध्ये लावा पट्ट्या.
शिक्षक.
हां, बरोबर.
गणवेश.
हां.
दप्तर.
हां, बरोबर. ते रेष दिल्या त्या रेषेला बरोबर लावा.
विद्यार्थी.
हां.
खेळ.
हां, खेळ.
प्रार्थना.
काय आहे?
प्रार्थना.
बरोबर. हां.
टेबल.
टेबल, बरोबर. आणि काय संबंधित?
विषय.
विषय असतात, बरोबर. हां.
फळा.
फळा, बरोबर.
मित्र.
मित्र. हां, छान.
चित्र.
चित्र असतात. बर.
घंटा.
घंटा असते, बरोबर. हां.
ज्ञान.
ज्ञान मिळते. हां, बरोबर.
खडू.
खडू. हां.
पेपर.
पेपर. हां.
वेळापत्रक.
वेळापत्रक. हां. बघा, भरपूर शब्द तुम्ही लावलेले आहेत. आता यावर काय करायचं आपल्याला? हा शब्द घेऊन आपल्याला वाक्य तयार करायचं आहे.
हो.
हां, वाक्य तयार कर.
माझी
हां.
शाळा
हम्म.
सुंदर
हम्म.
आहे.
हां, माझी शाळा.
माझी शाळा सुंदर आहे.
बरोबर.
आम्ही
हां.
शाळेचा
हम्म.
गणवेश
हम्म.
घालतो.
हम्म. बरोबर. हम्म.
आम्ही
हम्म.
खो खो, कबड्डी
हम्म.
खेळ खेळतो.
आम्ही खो खो, कबड्डी खेळ खेळतो.
खेळतो.
बरोबर. हां, प्रतीक्षा वाक्य तयार कर.
माझ्या शाळेचे
हां.
नाव
हम्म.
जिल्हा
हम्म.
परिषद
हम्म.
शाळा
हम्म.
वासुंबे
हम्म.
आहे.
हां.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वासुंबे आहे.
हां, छान. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांकडून विविध कृती अध्ययन स्तरासाठी करून घेऊ शकतो. विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित क्षमता प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. धन्यवाद.